Audio Jungle.
रेशनिंगचा शासकीय तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणाऱ्या ट्रकवर छापा. आरोपीकडून चारशे गोण्या तांदळासह तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. जामखेड पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की जामखेड ते करमाळा जाणाऱ्या रोडने टाटा पंचवीस अठरा ट्रक क्रमांक एम एच सतरा बी डी एक्क्याऐंशी शून्य दोन मधून रेशनिंगचा तांदूळ काळ्या बाजारासाठी विक्रीसाठी जाणार आहे. पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष जामखेड ते करमाळा जाणाऱ्या रोडवर I T I Jamkhed येथे सापळा रचून संशयित वाहन मिळून आल्यानं वाहनास थांबविलं. वाहन चालकास पोलीस पथकाची ओळख सांगून त्यास नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव सुंदर बबन घुमर असल्याचं सांगितलं. चालकाचे ताब्यातील वाहनाची तपासणी केली असता ट्रकमधील गोण्यांमध्ये तांदूळ मिळून आला. पथकानं वाहन चालकास विश्वासात घेऊन मिळून आलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता वाहन चालक हा ट्रकचा मालक असून ट्रकमधील तांदळाच्या गोण्या या योगेश मोहन भंडारी फरार याच्या दुकानामधून घेतल्या. तो सदरचा तांदूळ हा रेशनचा शासकीय स्वस्त धान्य वितरण योजनेतील असून तो विक्रीसाठी सांगली येथे घेऊन जात असल्याची माहिती त्यानं दिली. पंचांसमक्ष वाहन चालकाच्या ताब्यातील पाच लाख रुपये किमतीचा त्यात चारशे गोण्या तांदूळ, पंचवीस लाख रुपये किमतीची टाटा कंपनीचा ट्रक असा एकूण तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Audio Jungle.